वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरालगत कबनूर येथे दत्तनगर परिसरात राहणाऱ्या रमेश सुतार यांच्या घरातील साहित्य बाहेर काढून व त्यांच्या पत्नी व दोन मुलांना मारहाण केल्याप्रकरणी पाच ते सहा जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कबनूर दत्तनगर परिसरामध्ये रमेश सुतार हे आपल्या परिवारासह राहत आहेत. प्रकाश रानभरे व रमेश सुतार हे जिवलग मित्र आहेत. काही वर्षांपूर्वी रमेश सुतार यांनी घर खरेदी करायचं होतं, पण त्यांचे बँक सिबिल स्कोअर कमी असल्यामुळे त्यांना कर्ज मिळत नव्हतं. त्यांनी रानभरे पती पत्नीच्या नावावर घर घेतलं व त्यांच्या नावावर कर्ज केलं. हे कर्ज रमेश सुतार फेडत होते व त्या घरामध्ये रमेश सुतार राहत होते. गेल्या काही दिवसांपासून बँकेचे हप्ते थक थकल्यामुळे रानभरे यांनी हप्ते भरण्यासाठी सुतार यांच्याकडे तगादा लावला होता. याकडे सुतार दाम्पत्य दुर्लक्ष करत होतं व घर आमच्या ताब्यात द्या असा तगादा लावला होता. गेल्या काही दिवसांपासून सुतार व रानभरे यांच्यामध्ये वादावादीचे प्रकार घडत होते. काल संध्याकाळी रानभरे यांनी सुतार यांना घर खाली करण्यासाठी तगादा लावला व त्यांच्या घरातील साहित्य बाहेर काढून फेकलं. यावेळी रमेश सुतार व वनिता सुतार व त्यांच्या दोन मुलांना काही जणांनी मारहाण केली. यामध्ये रमेश सुतार जखमी झाले असून त्यांच्यावर इंदिरा गांधी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळताच पोलिसांनी येऊन पाच ते सहा जणांना ताब्यात घेतलं. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. मित्रानेच मित्राला राहण्यासाठी कर्ज आपल्या नावावर काढून घर खरेदी करून दिलं. त्याचे हप्ते मित्रानेच भरले होते, पण मित्रा मित्रांमध्येच वाद झाल्यामुळे हा प्रश्न ऐरणीवर आलाय. त्यामुळे कोण कुणाला मदत करत आहे तर कोण कोणावर आरोप प्रत्यारोप करत आहे याचा तपास पोलीस करत आहेत. रमेश सुतार यांनी पाच ते सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय.
प्रका प्र मी सुमेश सुनील सुतार, प्र माझा मित्र प्रकाश कांतीलाल रानभरे व ज्योती प्रकाश, त्यांची मिसेस प्र ज्योतिप्रकाश रानभरे ह्याच्या नावावर दोन हजार सोळा साली मी माझ्या घरासाठी माझ्यावर लोन होत नसल्यामुळे माझ्या घरावर कर्ज काढलं त्याच्या नावानं, त्याचं नाव वापरून त्याच्या त्याच्या लोनचे स सर्व हप्ते मी भरत होतो व गेल्या सात आठ दिवसापासून माझं गेल्या सात आठ दिवसापासून माझ्यावर दमदाटी करून मला घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न फोनवर करत होता. तरी मी नकार दिल्यामुळे त्यानं काल काही जणांना काही व्यक्ती घेऊन आला व सदर माझ्या व पत्नी व मुलांना स स आरडाओरडा करून किंवा माझे सगळे घरातली सगळी साहित्य बाहेर काढून मला मारहाण केलं आणि त्या मुलांनी म्हणजे मला पोलीस स्टेशनला बी जायला दिलं नाही. नंतर ना चार साडेचारला स्वप्नील त्याचा भाचा आल्यानंतर मी बाहेर पडलो. परत पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनने मी दाद घेतली नाही माझी. त्यानंतर मी एस पी ऑफिसला गेलो. एस पी ऑफिसला गेल्यानंतर परत क पोलिसांनी एफ आय आर नोंद केली. एफ आय आर नंतर पहिला कलमं टाकलेत, मग माझं मेडिकल केलं, वैद्यकीय तपासणी. त्यानंतरनं परत मला घरी मी घरी गेल्यानंतरनं परत तिथं मला मारहाण झाली. परत मी सदर पोलीस पी आय तहसीलदार साहेबांना मी फोन केला की असं असं झालं आहे, तू ॲडमिट हो, उद्या सकाळी माझा कॉन्स्टेबल माझे पोलीस येतील कर्मचारी, तिथे तुझा सगळा अहवाल घेतील. सदरची या प्रकारची दखल घेतली नाही.
गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.